नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका जादूस अरुण कदम.
नमस्कार, मी prasadkhandekar.
Hi hello नमस्कार, मी विराज जगताप.
नमस्कार, मी चेतना भट.
नमस्कार, मी प्रभाकर मोरे बोलतोय.
नमस्कार, मी ऋत्विक तळवलकर.
माझ्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे हुतात्म्यांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी केलेलं बलिदान. माझ्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे लढा आणि त्यांच्यामुळे आत्ता जे आम्ही शांततेत जगतोय ते माझ्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे ते जगणं.
अ, मला असं वाटतं स्वातंत्र्य म्हणजे जिथे आपण कुठलीही आडकाठी न ठेवता आपले विचार मनमोकळेपणाने मांडू शकतो म्हणजे स्वातंत्र्य.
अ, स्वातंत्र्य दिन आता आहे तर अ, भारताला तर स्वातंत्र्य मिळालंच म्हणून आपण हा सेलिब्रेट करतो दिवस. पण अ, स्वातंत्र्य म्हणजे प्रत्येकाला आज, आणि ते मिळतंय मला वाटतं आज आपल्या देशात प्रत्येकाला अ, स्वतःला जे वाटतं ते बोलू शकतो, व्यक्त होऊ शकतो, अ, स्वतःला जे वाटतं ते वागू शकतो. सो बायकांना अनेक स्वातंत्र्य अनेक ठिकाणी मिळालेलं आहे, स्वतःच्या मनाप्रमाणे वाग वागू शकतात बायका आजकाल. सो पहिले असं नव्हतं, आता हे झालंय आणि अ, खूप छान वाटतं याबद्दल.
स्वातंत्र्य म्हणजे नेमकं बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्याच्यात आम्ही स्वातंत्र्य नाही आहोत. म्हणजे भारत देश स्वतंत्र झाला तरी सुद्धा काही गोष्टी अशा आहेत की आम्ही स्वतःचं मत मांडू शकत नाही, स्वतःच्या गोष्टी करू शकत नाही. तेव्हा स्वातंत्र्य मला पर्सनली मिळालं की नाही मिळालं ह्याचं मी तुम्हाला करेक्ट उत्तर नाही देऊ शकत, कारण आजची ती परिस्थिती नाही आहे. खरं तर पंधरा ऑगस्टला आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. आणि सव्वीस जानेवारीला आपली लोकशाही म्हणजे संविधानाच्या आधारावरती लोकशाहीप्रमाणे सव्वीस जानेवारीपासून आपल्याला देश चालवण्याची आपल्याला संधी मिळाली. तर असा सगळा प्रकार आहे. तेव्हा ज्याला कोणाला स्वातंत्र्याबद्दल म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय ज्यांना कोणाला माहिती असेल तर त्यांनी आम्हाला पण सांगावं, म्हणजे आम्हालाही फार सोपं होईल. सो पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ध्वजारोहण करूया.
अ, स्वातंत्र्य दिन आता पंधरा ऑगस्ट रोजी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. फार उत्साहात साजरा करूया आणि इतका आनंदाने साजरा करूया की आपण आपलं महत्त्व काय आहे हे आपण सांभाळून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत.
अ, स्वातंत्र्य म्हणजे माझ्यासाठी विचारांचं स्वातंत्र्य, व्यक्तिमत्वाचं एक स्वातंत्र्य असलं पाहिजे की आपण व्यक कोणाच्याही इन्फ्लुएन्स खाली नसून तर आपले स्वतःचे विचार असणं गरजेचं आहे. त्यातून आपलं व्यक्तिमत्व घडतं. त्याचबरोबर आर्थिक स्वातंत्र्य खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या मला ह्या दोन गोष्टी अशा वाटतात की ज्यामुळे ना आपण खऱ्या अर्थाने आजच्या जगात तरी स्वातंत्र्य उपभोगू शकतो.
तर बालांनो, तुम्हा सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या जाम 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 भारी शुभेच्छा.
सर्व भारतीयांना, रसिक प्रेक्षकांना, नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.
सो सोनी परिवारातर्फे आणि हास्य जत्रेच्या संपूर्ण परिवारातर्फे तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सोनी मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना maharashtrachi hasya jatra कडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.